Bellwether international school, Nandurbar, Nalwa road या ठिकाणी नुकतंच विद्यालयात हिंदी विषयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मनोरंजक कार्यक्रम हाती घेण्यात आले. हिंदी दिवसानिमित्त झालेल्या कार्यक्रमाची सुरुवात माता सरस्वती देवीच्या वंदनेने झाली. त्यानंतर वर्गनिहाय विद्यार्थ्यांनी आकर्षकरित्या सादरीकरण केले. पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर कविता म्हटल्यात. तिसरी ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी मनोरंजक गोष्टी सांगितल्या, तर पाचवी ते सहावीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर पोस्टर तयार केलेले व सातवीच्या विद्यार्थ्यांनी मनमोहक नृत्य सादर केले. आठवीच्या विद्यार्थ्यांनी प्रभावी नाटक सादरीकरण केले असता या सर्व उपक्रमांमुळे शाळेत हिंदी प्रेम आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले होते. हिंदी विषयाच्या शिक्षिका श्रीमती माधुरी बुवा आणि श्रीमती दिशा सोनार यांनी विद्यार्थ्यांना हिंदी भाषेचे महत्त्व पटवून सांगितले व हिंदी आपली राष्ट्रभाषा असल्याचे तिचा जास्तीत जास्त वापर करण्याचे आवाहन त्यांनी यावेळेस केले. कार्यक्रमाच्या शेवटी प्राचार्या श्रीमती पूजा हसवानी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत आणि हिंदी भाषेचे संवर्धन व प्रसारासाठी सर्वांना सदैव प्रयत्नशील राहण्याचे संदेश या ठिकाणी देण्यात आला. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
अच्छा, वो भी नहीं, पक्का बढ़ता प्रदूषण ही होगा।
नहीं, आज तो हम एक बेहाल, बेसुध व बीमार मातृभाषा हिंदी के विचार एक नाटक के रूप में।
राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा,
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा,
देवनागरी लिपि में भाषा, जन जन के मन की अभिलाषा,
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा।
जोड़कर रखती है। हमें यह गर्व होना चाहिए कि हिंदी आज विश्व की सबसे अधिक बोले जाने वाली भाषाओं में से एक है। यह केवल भारत की भाषा नहीं, बल्कि पूरे विश्व पर भारत की पहचान है। जहाँ हम अंग्रेजी बोल नहीं सकते या हमारी लैंग्वेज समझ नहीं सकते, तो वहाँ पे कौन सी भाषा बोलते हैं? हिंदी। इसीलिए हिंदी को क्या है, पूरे विश्व में बोलने के लिए यूज किया जाता है। तो हिंदी पर मैं आपको एक कविता सुनाना चाहूँगी। भारत की पहचान है ये, भारत की पहचान है ये, हिंदी हमारी शान है, हिंदी हमारी शान है। हिंदी से है भारत प्यारा, हिंदी दिल का है इशारा, शब्द नहीं बस भाव है हिंदी।